नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या शासकीय योजनेबद्दल बोलणार आहोत, ज्याची तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत होता. होय, मी बोलत आहे बीज अनुदान योजनेबद्दल. या योजनेसाठी अर्ज सुरू झाले आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या योजनेबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. ही योजना काय आहे, याचा लाभ कोणाला मिळू शकतो, अनुदान किती आणि कसे मिळते, यासाठी अटी आणि नियम काय आहेत, कोणकोणती कागदपत्रे लागतील आणि सर्वात महत्त्वाचे वजा यासाठी अर्ज कसा करायचा, ऑनलाईन की ऑफलाईन आणि अंतिम तारीख काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या एकाच व्हिडिओमध्ये मिळतील. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी जीआरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, बीज अनुदान योजना काय आहे हे आता पाहूया. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान N F S M अंतर्गत राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे आणि प्रमाणित बियाणे कमी किमतीत किंवा मोफत उपलब्ध करून देणे हा आहे, जेणेकरून उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होईल. ही योजना खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी असते, पण सध्या रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी अर्ज सुरू झाले आहेत. या अंतर्गत अन्नधान्य पिके जसे की गहू, ज्वारी, तेलबिया जसे की भुईमूग, सूर्यफूल आणि नगदी पिकांसाठी बीज अनुदान मिळते. ही योजना दोन हजार सात पासून शासनाने सुरू केली आहे. सध्या दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर लाभ दिला जाईल. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अनुदान किती आणि कसे मिळते हे पाहूया. अनुदानाचा दर विविध पिकांसाठी आणि घटकांसाठी वेगवेगळा असतो. सामान्यतः जास्त उत्पादन देणाऱ्या वाणांच्या बियाण्यांसाठी पन्नास टक्के अनुदान मिळते, जसे की गहू, ज्वारीसाठी वीस ते पन्नास रुपये प्रति किलो किंवा पन्नास टक्के किंमत यापैकी जी कमी असेल ती दिली जाईल. पण काही घटकांमध्ये शंभर टक्के अनुदान सुद्धा दिले जाते. तेलबिया पिकांसाठी शंभर टक्के अनुदानावर बियाणे मिळू शकते, जसे की सोयाबीन किंवा कारळ्यासाठी. जरी हे खरीपसाठी असले तरी रब्बीमध्ये अनुदान थेट बियाणे खरेदीवर मिळते. तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करता, लॉटरी किंवा निवड झाल्यानंतर तुम्हाला नामांकित विक्रेत्यांकडून बियाणे घ्यावे लागते आणि अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होते किंवा बियाण्याच्या किमतीतून कमी केली जाते. हे अनुदान एकात्मिक पोषण व्यवस्थापन, कीड व्यवस्थापनासाठी सुद्धा असते, पण मुख्यत्वे बियाण्यांवर केंद्रित आहे. मित्रांनो, आता पाहूया की या योजनेसाठी काय अटी आहेत. सर्वात आधी तुम्ही महाराष्ट्राचे शेतकरी असणे आवश्यक आहे आणि तुमच्या नावावर सातबारा आणि आठ अ उतारा असला पाहिजे.
एकाच कुटुंबातील केवळ एका व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळू शकतो. ही योजना विशिष्ट जिल्ह्यांसाठी आहे. उदाहरणार्थ, गहू पिकासाठी सोलापूर, बीड आणि नागपूर, कडधान्यांसाठी सर्व जिल्हे, तेलबियांसाठी काही ठरलेल्या जिल्ह्यांमध्ये. पण या योजनेसाठी तुमच्याकडे पीक असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती एस सी एस टीसाठी तेहतीस टक्के आरक्षण आहे. प्रति शेतकरी मर्यादित क्षेत्रासाठी उदा एक ते दोन हेक्टर लाभ मिळतो. मित्रांनो, या योजनेसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. सातबारा उतारा, आठ अ उतारा, आधार लिंक असलेल्या बँक खात्याच्या पासबुकची प्रत, एस सी एस टी शेतकऱ्यांसाठी जातीचा दाखला, मोबाईल नंबर. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्यापूर्वी वर सांगितलेली कागदपत्रे तयार ठेवा. लक्षात ठेवा, यापैकी बहुतेक माहिती तुम्हाला प्रोफाईलमध्ये फक्त एकदाच भरायची आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. यासाठी कोणताही ऑफलाईन अर्ज उपलब्ध नाही. ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही ते जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर सीएससी सेंटर जाऊन अर्ज करू शकतात. सर्वात आधी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. यासाठी आधी गुगलवर महाडीबीटी फार्मर सर्च करा किंवा थेट महाडीबीटी डॉट maharashtra डॉट गोव्ह डॉट I एनची link या वेबसाईटवर जा. वेबसाईटवर गेल्यावर नवीन अर्जदार नोंदणीवर क्लिक करा. यामध्ये आपले नाव, आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून नोंदणी पूर्ण करा. तुमच्या मोबाईलवर आलेला ओटीपी टाकून प्रक्रिया पूर्ण करा आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, जमिनीची माहिती, पिकाची माहिती आणि बँक खात्याचा तपशील भरायचा आहे. ही माहिती काळजीपूर्वक आणि अचूक भरा. ही प्रोफाईल तुम्हाला फक्त एकदाच तयार करायची आहे आणि भविष्यात इतर शासकीय योजनांसाठी सुद्धा तिचा वापर करता येतो. जर तुम्ही प्रोफाईल आधीच भरली असेल तर पुन्हा भरण्याची गरज नाही. तुमची प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण झाल्यावर अर्ज करा बटनावर क्लिक करा. यानंतर कृषी विभाग निवडा. यात बियाणे, औषधे व खते हा पर्याय निवडा आणि बाबी निवडावर क्लिक करा. आता तुम्हाला दोन पर्याय दिसतील. अनुदानित बियाणे वितरण, पीक प्रात्यक्षिक. तुम्हाला ज्या घटकासाठी अर्ज करायचा आहे तो निवडा. खरीप किंवा रब्बी हंगाम निवडा. पीक निवडा, उदा सोयाबीन, तूर, हरभरा आणि तुम्हाला किती क्षेत्रासाठी बियाणे हवे आहे ही माहिती भरा. यानंतर अर्ज जतन करावर क्लिक करा. पुढे मेनूमध्ये अर्ज सादर करा या पर्यायावर जा. तुम्ही निवडलेल्या सर्व योजना दिसतील. त्यांना प्राधान्यक्रम द्या. यासाठी तुम्हाला तेवीस पूर्णांक साठ शतांश रुपये शुल्क ऑनलाईन भरावे लागेल. हे शुल्क भरल्यानंतरच तुमचा अर्ज लॉटरीसाठी ग्राह्य धरला जाईल. एकाच शुल्कात तुम्ही अनेक योजनांसाठी अर्ज करू शकता. अर्ज सादर केल्यानंतर सरकार सोडत पद्धतीने लॉटरी लाभार्थ्यांची निवड करते. तुमची निवड झाल्यावर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक एस एम एस येईल. यानंतर तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. कागदपत्रे तपासल्यानंतर तुम्हाला बियाणे खरेदीसाठी परवाना परमिट दिला जाईल, जो तुम्ही डाउनलोड करून अधिकृत विक्रेत्याला दाखवून बियाणे घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, बीज अनुदान योजनेच्या रब्बी पिकासाठी अर्ज प्रक्रिया दोन सप्टेंबरपासून सुरू झाली आहे. यामध्ये सामान्यतः खरीप हंगामासाठी अर्ज मे जून महिन्यात आणि रब्बी हंगामासाठी अर्ज सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मागवले जातात.
मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. योग्य वेळी अर्ज करून आणि योग्य कागदपत्रांची पूर्तता करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि कमी खर्चात आपल्या शेतीसाठी उत्तम बियाणे मिळवू शकता. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला बीज अनुदान योजनेबद्दल संपूर्ण आणि सखोल माहिती मिळाली असेल. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओखाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी जी माहिती तुम्हाला दिली आहे ती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदित रहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.